नमस्कार, गुड मॉर्निंग. मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर आता आपण मागचे दोन ब्लॉग बघितले असालच, कारण आपण गेलो होतो आंगणेवाडी जत्रेसाठी आणि तिकडचा प्रवास कसा हेक्टिक होता आणि जातेवेळी तर आमचे हालतच झालेली आणि जनरलमध्ये चढलो होतो, जनरल तिकीट होती, कन्फर्म नव्हतं चिपळूणवरून. तर आपण गेलो कसं तरी. तर आज आता आलेलो आहोत महाशिवरात्रीसाठी आपण मिठबाव येथे आणि आलेलो आहोत सचिनच्या घरी. तर आज दुपारी आम्ही असंच साधं जेवण बनवणार आहे, पिठी भात आणि पापड वगैरे. आणि आमच्याबरोबर आहेत काका आलेले आहेत आमच्याबरोबर. तर काका 1.5 दिवस राहणार आणि विजयदुर्गला जातील. आणि मयूर हा अथर्व फोटोग्राफी. तर खास बघूया आपल्याला काय मदत होते का आज ब्लॉगमध्ये. आणि आज त्याचा उपवास पण आहे. आणि सचिन पालव आहे दुसरा मित्र आणि सचिन, आम्ही असे 5 जण आलेलो आहोत. तर हे सचिनच्या इकडे हा काहीसा असा परिसर आहे, छान झाडं आहे तिथे आजूबाजूला, पण हे एका साईडला वेगळं घर आहे. आणि इथे जसं तुम्ही मागे बघितलात तर काहीच नाही आहे इथे आजूबाजूला. आणि हा पालव आहे सचिन, हा बघा हा सचिन, याचं दहीबावमध्ये मामा सासरे राहतात, इथे येत जात असतो. आणि आज आला आहे सचिनकडे, सचिन सचिनकडे आला आहे. आणि मित्रांनो, मला एक सजेशन आलेलं आहे मित्रांकडून पण, आणि तुम्ही पण बघत असालच की आपला कॅमेरा हलतो वगैरे, तर साधा मोबाईल आहे आणि स्टँड आहे. तर मला सजेस्ट केलं आहे सचिन या लोकांनी सगळ्यांनी की गिम्बल घ्यायचं म्हणून. तर आपण आता गिम्बल पण घेऊया आणि बघूया. आणि खास करून आज महाशिवरात्रीनिमित्त मिठबावमधला रामेश्वर जो आहे तो कुणकेश्वर भेटीसाठी जाणार आहे. काही कारणास्तव बंद होतं, तर त्यातला आपल्याला जायचं नाही. रामेश्वर जो आहे 4 वाजता निघणार आहे, तर आपण लवकरात लवकर जाणार आहोत 3-3:30 वाजता. आणि रामेश्वर निघताना आपण जे आहे दाखवणार आहोत. आणि रात्री जे आहे आपण पूर्ण कुणकेश्वरमध्ये फिरणार आहे आणि बीचवरती आपण असणार आहे. आणि पहाटे जे आहेत सगळ्या गावातले देव कुणकेश्वर भेटीसाठी येणार, तर तिकडे समुद्रामध्ये आंघोळ करतात आणि त्या देवांबरोबर आंघोळ करताना आपण पण आंघोळ करायची आहे, हे पवित्र मानलं जातं. तर असं काहीसा आपला बेत आहे. तर मी भेटतो नंतर, तोपर्यंत आता बघूया. तर ही आपली कांदा आणि टोमॅटोची भाजी आपली चालू आहे. एका बाजूला भात झालेला आहे आणि पिठी बनवायची आहे. तर आज दुपारचं जेवण आम्ही घरात करणार आहे आणि संध्याकाळी आपले कुणकेश्वर मंदिरात तिकडे बघणार.
मित्रांनो, आता आम्ही 5 वाजता मस्त फ्रेश झालं. दुपारी मस्त पिठी भात आणि कांदा टोमॅटोची भाजी केली होती आणि पापड. तर मस्त जेवलो आणि थोडी एक झोप काढली आणि आता निघत आहोत ते कुणकेश्वरसाठी. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा पूर्ण ब्लॉग बघा. आता आपण निघत आहोत ते कुणकेश्वर जत्रेसाठी. तर श्री देव रामेश्वर mithbavचा आता ही पालखी इथून निघालेले आहे, देव निघालेले आहे इथून कुणकेश्वर भेटीसाठी. गावातल्या प्रत्येक गावकऱ्यांनी सगळ्यांना जे रामेश्वर बरोबर निघाले आहेत त्यांना सरबत म्हणा, लाडू म्हणा, काय मिळेल ते वाटप करण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारे जल्लोष स्वागत केलं.
ही वेळ आणायला तो टायमिंग थंय ठरलेलो हा. वचनाचो भागा, वचनाच्या भागाप्रमाणे माणूस काय माका माहिती हा. माणूस काय
जा रागरोस काढून, आज जा रागरोस काढून
तुझ्या शरणागती येते. ही वेळा ती नाही हा. ही वेळा ती नाही हा. ही काठी भाग हुकूम सोड.
वाट सोडा, वाट सोडा, चला. वाट सोडा, चला.
एक हात असो आणि एक हात असो.
जेवढी जनता आहे ही सगळी मिठबावची, या जनतेत माझे हात जोडून विनंती अभिनम्र करून, ज्या देवाची आता वाटेन झालेल्या ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी देव जबाबदार हा. आणि त्या जबाबदारी गोष्टीत एक महत्वाचा मुद्दो हा की 300 वर्षानंतर तुमका काय ह्यातला कोणाकही माहिती नाही हा. आणि माहिती नसल्या कारणान एक गोष्ट अशी आहे की ह्या वाटेत 100 आडे वेळे आहेत आणि ते 100 आडे तुम्ही माणसाने बाजूक करू शकत नाही. आणि ते बाजूक न झाल्यामुळे तुम्ही प्रत्येकानं आपल्या सावळी घेऊन देवाच्या जीवावर जावचा. तर देवाच्या जीवावर जाताना एक लक्षात ठेवा की देव ज्या रीतीत चालणारा दोन बाजून कव्हर करा, देवाक मध्ये घ्या. आणि जे काय पुढे दांडेकरी त्याच्या पाठी, पुढे ढोलवाले त्याच्या पाठी दांडेकरी, त्याच्या पाठी ज्योतवालो, तुम्ही सगळी मर्यादा मोडता. आणि त्याच्या पाठी वाऱ्यांच्या पाठी जी काय असणारी
हे बघा, तर कसबा देवीवरून इथे आता श्री कुणकेश्वर इथे देव चाललेले आहेत या रस्त्याने. तर देवाबरोबर पूर्ण जनसमुदाय पण त्यांच्या पाठोपाठ चाललेला आहे. मित्रांनो, आपण मिठबावरून कुणकेश्वरपर्यंत आता पोहोचतच आहोत. तर हे बघा, आणि कुणकेश्वर मंदिर आपल्याला समोर दिसतंय.
दिसतंय इकडं आम्हाला. लांब आहे पण दिसतंय मंदिर.
सर्व भाविकांसाठी इथे बघा जेवणाची सोय केलेली आहे या गावकऱ्यांनी. मित्रांनो, आम्ही भरपूर थकलेलो आहे आणि बीचवरतीच मी सगळ्यांनी टेकलेले आहेत बघा, चादर आणलेली. थोडा वेळ आराम करू आणि नंतर आम्ही देवळात जाऊ आणि सकाळी इथेच देव आंघोळ केल्यानंतर आम्ही पण आंघोळ करायला जाऊ समुद्रात.
असेल तर आपण कुठे असाल तर कृपया या ठिकाणी नारायण मंदिरकडे यायचं आहे.
कुणकेश्वर देवस्थान आकर्षक रोषणाईने नटलेलं आणि त्याच्या बाजूला जे आहे कुणकेश्वर सागर किनारा, एकदम वरतून पाहिलेला हा नजारा किती विलक्षण आहे. तर हे पहा, अशा प्रकारे जे देव आहेत ते आंघोळ करायला चाललेले आहेत आणि आपण 9च्या नंतर जाणार आहोत. तर भेटूया आता आम्ही पुढे काय करणार आहोत ते पाहण्यासाठी अवश्य पहा, अगदी स्टार्टपासून शेवटपर्यंत प्रत्येक ब्लॉग. तोपर्यंत बाय, टेक केअर. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं दर्शन जे आहे संपन्न झालेलं आहे आणि देव आंघोळीला गेलेत आणि आम्ही 9च्या नंतरच आंघोळ करणार आहोत. तर आता मी इथेच थांबतो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.